तर पश्चिम विदर्भातील सर्वात मोठं धरण 82% भरलेलं आहे. अप्पर वर्धा धरणाचे 13 पैकी 11 दरवाजे 30 सेंटीमीटरनं उघडलेले आहेत. वर्धा नदीपात्रात मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू झालेला आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. अप्पर वर्धा धरण येथून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी शुभम वायस्कर यांनी.
पश्चिम विदर्भात जलसंपदेच्या संदर्भात पश्चिम विदर्भाला सुजलाम सुफलाम करणारे एकूण 9 प्रकल्प आहेत. या 9 प्रकल्पांमध्ये सर्वात महत्त्वाचं आणि अमरावतीकरांची तहान ज्या प्रकल्पाच्या माध्यमातून भागवली जाते ते म्हणजे अप्पर वर्धा प्रकल्प, अर्थात ज्याला नलदमयंती प्रकल्प असं म्हटलं जातं. आपण सध्या याच अप्पर वर्धा धरणच्या क्षेत्रामध्ये आहोत. आपण जर पाहिलं तर अप्पर वर्धा धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये अर्थात मध्य प्रदेशात मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आणि त्यामुळे जे आहे ते अप्पर वर्धा धरण जे आहे ते 82% भरलं आहे. अप्पर वर्धा धरणाच्या 13 दरवाजांपैकी एकूण 11 दरवाजे जे आहेत ते 30 सेंटीमीटरनं उघडण्यात आलेले आहे. पर्यायी अप्पर वर्धा धरणातून वर्धा नदी पात्रात मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. आपण जर पाहिलं तर अप्पर वर्धा धरणाचं हे विहंगम दृश्य आपल्या कॅमेऱ्यात टिपण्यासाठी पर्यटक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात येत आहे. अप्पर वर्धा धरणातून पाण्याचा ज्या पद्धतीनं विसर्ग सुरू आहे त्या पाण्याच्या विसर्गाचे तुषार जे आहेत ते थेट धरण परिसरामध्ये उडत आहेत. पर्यटक या सगळ्या नैसर्गिक आल्हाददायी वातावरणाचा आनंद घेण्यासाठी अप्पर वर्धा धरण क्षेत्रात मोठ्या प्रमाणात गर्दी करत आहे. आपण जर पाहिलं तर अप्पर वर्धा धरणातून सातत्यानं एकूण 11 दरवाजांच्या माध्यमातून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. पाण्याचा विसर्ग सुरू असल्याची ही संपूर्ण स्थिती पाहता आपण जर पाहिलं तर अप्पर वर्धा धरणाच्या जी नदी आहे वर्धा नदी, या नदीवर जो पूल आहे त्या पुलाच्या अगदीच खालोखाल जे आहे ते धरणाचं पाणी जे आहे टेकत आहे. या संपूर्ण परिस्थितीमध्ये कुठलीही दुर्घटना होऊ नये यासाठी धरण क्षेत्रात अथवा पाणलोट क्षेत्रात किंवा मोठ्या प्रमाणात पाऊस असताना कोणत्याही पर्यटकानं हा जो पूल आहे तो क्रॉस करू नये अथवा पाण्याच्या परिसरामध्ये जाऊ नये असं आवाहन जे आहे ते जलसंपदा विभाग असेल, पाटबंधारे विभाग असेल किंवा पोलीस खात्यानं केलेलं आहे. आपण जर पाहिलं तर अप्पर वर्धा धरणाच्या पाण्यावर अमरावतीची तहान भागवली जाते, अमरावती MIDCची तहान परिसराची तहान भागवली जाते. अमरावतीत जे एकूण पश्चिम विदर्भात 9 महत्त्वाचे प्रकल्प आहेत त्यापैकी एक महत्त्वाचा आणि सर्वात मोठा जो प्रकल्प आहे तो अप्पर वर्धा धरण प्रकल्प आहे. अप्पर वर्धा धरणाच्या पाण्यावर मोठ्या प्रमाणात जनजीवन अवलंबून आहे. 82% पाणीसाठा जो आहे तो अप्पर वर्धा धरणात आहे आणि त्यामुळे जे आहे ते अमरावतीकरांना पाणी टंचाईचा प्रश्न मिटणार आहे. पाणी टंचाईच्या झळा ज्या आहेत ते अमरावतीकरांना सहन कराव्या लागणार नाही आहेत. त्यामुळे एकंदरीतच जे चित्र जर आपण पाहिलं तर अमरावतीचं चित्र जे आहे ते आशादायी चित्र आहे आणि या सगळ्या स्थितीचं जर आपण पाहिलं तर नागरिकांनाही आता पाणी टंचाईच्या ज्या झळा आहेत त्या सहन कराव्या लागणार नाही आहेत. कॅमेरा पर्सन अभिषेकसह शुभम बायस्कर, NDTV Marathi, Amravati.